देवणी तालुक्यातील टाकळी येथे झाड तोडताना विद्युत पोल कोसळून एका 18 वर्षीय मुलांचा मृत्यू झाल्या प्रकरणी देवणी पोलीस ठाण्यात 5 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की देवणी तालुक्यातील टाकळी येथे सप्टेंबर 17 रोज मंगळवारी दुपारी 12:30 वाजता आरोपीने हाजी मुल्ला यांच्या घराच्या पाठीमागील झाड तोडत असताना मयत तरुणांने झाड का तोडला, कोणाच्या तरी अंगावर झाड होऊन मरतील असे म्हटले असता आरोपी हाजी मुल्ला व हबीब मुल्ला हे मयतास म्हणाले की काय व्हायच ते होऊ दे, कोण काय मरणा, आम्हाला काय करायचं असे म्हणून शिवीगाळ केली. असे सांगूनही कोणती काळजी न घेता हायघाईने झाड तोडल्याने तेथे हजर असलेल्या लोकांचा मृत्यू होऊ शकतो याची जाणीव असताना त्यांनी तोडत असलेला झाड विद्युत तारेवर पडल्याने विद्युत तारेचा खांब अल्ताफ हमजू नाईकवाडे वय 18 वर्ष या तरुणांच्या अंगावर कोसळले. यात तरुण गंभीर जखमी होऊन मरण पावला. या प्रकरणी इस्माईल हमजू नाईकवाडे यांच्या फिर्यादीवरून आरोपी सादेव धोंडीराम म्हटे, माधव धोंडीराम म्हटे, प्रमोद धोंडीराम म्हटे राहणार आळवाई ता भालकी जी बिदर, हबीब मुल्ला, हाजी मुल्ला राहणार टाकळी ता देवणी या 5 आरोपींवर तरुणांच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी देवणी पोलीस ठाण्यात गुरन 292/24 कलम 1,05,352 भारतीय न्यायसंहितानुसार सप्टेंबर 18 रोज बुधवारी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक गौंड हे करीत आहेत.
काय नाव आहे तुमचं?
जुबेर हमजू नाईकवाडे.
राहणार कुठले?
वलांडी टाकळी.
का झाली आज घटना?
आज घटना काही नाही सर, ती माझा भाऊ अल्ताफ नाईकवाडे.
वय किती आहे?
17 वर्ष.
हां, काय झालं त्यांना?
त्याने मित्राला भेट घेण्यासाठी गेले होते. ते येता टाईम तिथं झाड तोडत होते ते.
कोण तोडणार ते झाड?
ते झाड तोडणारे आता काही माहिती नाही. मग ते घरमालक त्यांना तोडायला सांगितलं होतं. ते झाड तोडताना विजेच्या खांबावरती पडलेलं. मग ते विजेचा खांब आमच्या भावाच्या ह्याच्यामध्ये पडलेला, डोक्यावरती.
तर काय झालं भाऊला?
त्यांचं निधन झालं.
कधी झालं त्यांचं निधन?
दुपारी 1 वाजता.
मग तुम्हाला कसं कळलं हे?
हे नंतर न कळालं सर.
मग हॉस्पिटलला कधी आणलं तुम्ही? दवाखान्याला कधी आणलं?
1 वाजता इथं आणलो. इथं आणल्यानंतरच निधन झालं.
निधन झालं का? मग त्याचा PM झाला?
हो, झालं.